हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळेजण? मस्त ना? मीही मस्त. तर मी स्मिता शिंदे तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्मिताचं जग. तर आत्ता रात्रीचे 8:30 वगैरे वाजलेत आणि मिस्टर अजून आलेले नाही आहेत. तोपर्यंत आम्ही अवनीच्या शाळेमध्ये उद्या काय हां, दिंडी आहे आणि त्याचबरोबर त्यांना मस्त तयार वगैरे होऊन यायला सांगितले आणि तिला घोषवाक्यांचे board वगैरे बनवायला सांगितले त्यांना.
दिंडी.
तर त्यासाठी हा पेपर वगैरे आणलेला आहे. आता आम्ही इथं सगळं असं मटेरियल घेऊन बसलो आहे बनवण्यासाठी. चला तर मग बघूयात.
तर हा 4 जुलैचा म्हणजे शुक्रवारचा video आहे. तुम्हाला माझ्या आधीच्या बोलण्यावरून समजलंच असेल की आम्ही अवनीसाठी घोषवाक्याचं board करण्यासाठी तयार करण्यासाठी बसलेलो होतो. तर झालं असं की avani मला सांगत होती की मम्मा, आमच्या शाळेत शनिवारी दिंडी आहे आणि त्याच्यासाठी मला board बनवायचा आहे, board बनवायचा आहे. तर ॲक्च्युली मला board बनवायचा आहे म्हणजे काय हे खरंच समजलं नाही, म्हणून मी तिच्या मॅडमना फोन केला, त्यांना विचारलं की avani असं सांगते आहे. मॅडम म्हणाल्या हो, घोषवाक्यांचे board बनवायला सांगितलेत, जसं की झाडे लावा झाडे जगवा वगैरे असं काहीतरी बनवून तिच्यासोबत द्या. मग म्हटलं ठीक आहे. तर मग मला घोषवाक्य हवं होतं. तर म्हटलं घोषवाक्य आता हवं आहे म्हटल्यावर जी कॉमन आता बरीच झालेली आहे तर ती तसं मला काही नको होतं, मला काहीतरी वेगळं समथिंग डिफरंट हवं होतं. आणि त्याचबरोबर म्हणजे नेहमी हा माझा अट्टहास असतो की काहीतरी वेगळं, काहीतरी स्पेशल, काहीतरी भारी असं किमान म्हणजे माझ्यासाठीही आणि माझ्या दोन्ही मुलींसाठीही माझा हा नेहमी अट्टहास असतो. तर मला तो लोगो फायनली मग मी सर्च करत होते. मग मला नेटवरती सर्च करता करता बरेच मी बघितले, पण मला सिरियसली इतके काही आवडले नाहीत जास्त. तर मग मी शेवटी असा विचार केला की एखादी संतवाणी किंवा एखादी ओवी, अभंग वगैरे असेल तर त्यातल्या ओळी घ्याव्यात. म्हणून मग मी तशा त्या दृष्टीने सर्च करायला गेले. तर मला एक छान अशी 4 ओळींची छोटीशी एक कविता होती, त्या कवितेतून मला 4 ओळी आवडल्या. तर त्यांचा मी इथे लोगो बनवणार होते, जो की अवनीसाठी उद्या तिला शाळेत घेऊन जाण्यासाठी तिला त्याचा board बनवायचा होता. आणि आम्ही इथे सगळी तयारी करत होतो, तेवढ्यात अवनीचे बाबा आले आणि त्यांनी उपवास आहे आषाढी एकादशीचा, फराळाचं वगैरे काहीतरी खायला सगळं आणलं आहे आणि ते माझ्याकडे देत आहेत, हे सगळं आणलं आहे असं म्हणून. आणि आता काय बाबा आले म्हटल्यानंतर मग avani थोडी बसते एका जाग्याला, मग आता ती उठून गेली. आणि मग आता मी इथे तुम्हाला दाखवते आहे काय काय आणलं आहे त्यांनी. पण हे आणलं होतं शुक्रवारी, त्यामुळे हे काय आमच्या घरी आमची बच्चे कंपनी हे काय ठेवणार थोडीच होती. तर आणि दुसऱ्या दिवशीच यातलं बऱ्यापैकी सगळं खाऊन संपवलेलं होतं. तर मग आता मिस्टर म्हणाले आधी जेवण करूयात, मग तुम्हाला काय करायचं ते करत बसा, असं आमचं सगळं झालं. आणि त्याच्यानंतर मग ठरवलं की शेवटी ठीक आहे, आता जेवण करूनच बाकी सगळं आवरून करावं. आणि हा मी इथे तुम्हाला दाखवते आहे, ह्याच्यावरती मला ॲक्च्युली खरं तर एवढासा board बनवायचा होता, पण जे ghoshvaky होतं ते जास्त झाल्यामुळं तुम्हाला पुढे समजेल की त्याच्यावरती बसला नाही. आणि हे मी तुम्हाला जे दाखवते तर ह्या अशा चिटोऱ्या साठवून ठेवायची मला सवय आहे. आणि माझं आणि अवनीचं काही ना काहीतरी उद्योग त्याच्यावरती सुरू असतात, काहीतरी क्राफ्ट बनवायचं किंवा काही ना काहीतरी. आणि सगळं रात्री जेवण वगैरे सगळं आवरल्यानंतर मग आम्ही बसलो आहे. सानूबाई पण आहे, ती पण सगळी काय स्केच पेन वगैरे घेऊन तिचं काहीतरी सुरू आहे. आणि मी फायनली हा लोगो इथे तुम्हाला दाखवते आहे. तर असा होता की पंढरीचा विठुराया आमच्यासाठी भारी, दरवर्षी करतो आम्ही आषाढीची वारी. तर हा लोगो मी अवनीची एक reel पोस्ट केली होती, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल. तुम्हाला हे माझा हा जो आहे हा लोगो तुम्हाला हा कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याचबरोबर मग ह्याला मी डबल लाईनमध्ये लिहिलं, कारण की मला अवनीला त्याच्यामध्ये रंग भरायला द्यायचं होतं आणि ते बोर्डवरती उठून दिसावं अशी इच्छा होती, कारण जर फक्त स्केच पेननं लिहिलं असतं तर ते छोट्याशा ह्याच्यामध्ये झालं असतं. म्हणून मी तिला दोन लाईनमध्ये तिला मी बनवून दिलं आणि अवनीने इथं रंग वगैरे भरले थोडेसे. आणि त्याच्यानंतर आम्हाला हे सगळं करायला बराच वेळ झाला होता. बराच वेळ म्हणत म्हणत म्हणजे 11 वाजत आले होते. आणि अवनीला दुसऱ्या दिवशी सकाळी उठून म्हणजे दिंडीसाठी सुद्धा जायचं होतं तयार होऊन, त्यामुळे मी तिला म्हणत होते की तू जा झोप जा, पण ती झोपत नव्हती. मग शेवटी तिच्या बाबांनी दोघींनाही झोपवलं आणि त्याच्यानंतर मग हे सगळं जे राहिलेलं होतं तर ते मला कंप्लीट करायचं होतं. आणि मग तर फायनली वेळ झालेला होता, त्यामुळे मी पटपट ते त्याच्यामध्ये राहिलेलं जे काही थोडेफार होतं तर त्याच्यामध्ये रंग भरत होते. आणि हे करता करता ॲक्च्युली मी हा video इतका मोठा केला, कारण की हे करता करता मी त्यावेळेला ह्या विचारात हरवले की ज्या वेळेला मी ते ड्रॉ करत होते, ज्या वेळेला मी ते लिहित होते दोन लाईनमध्ये, तर त्यावेळेला मला सिरियसली मला माझ्या हायस्कूलची आठवण झाली. म्हणजे मी ज्यावेळेला माझ्या मामाच्या गावी इकडे gavhanला सेवाश्रम विद्यालय gavhanमध्ये शिकत होते, तर त्यावेळेला आम्हाला तिथे चित्रकलेसाठी सर होते, खोगरे सर म्हणून. तर मला त्यावेळेला त्यांची आठवण आली. आणि म्हणजे त्या सरांचं एक वैशिष्ट्य होतं, इथं इतके भारी चित्र काढत होते, इतके भारी चित्र काढत होते ना की त्यांची असं एक वैशिष्ट्य होतं की त्यांनी फळ्यावरती खडून एखादी रेष जरी मारली ना तरी त्यापासून ते काही ना काहीतरी चित्र बनवणारच. आणि मग मी जसं स्वतःला विचारत होते की मी करता करता अरे छान झालं आहे ना, किती मस्त लिहिलं आहे मी. मग त्यावेळेला मला असं वाटत होतं की हां, कदाचित माझ्यामध्ये ही कला आहे, ही सरांच्यामुळे मला इतकं छान जमतं आहे वगैरे. आणि तो विचार करत करत मग मी फायनली हे रंग भरत होते. आणि मग मध्येच मग नंतर मला बोर व्हायला लागलं, कारण सगळे झोपलेत, मी एकटीच बसली आहे. आणि त्यानंतर मग मी आपली विठ्ठलाची गाणी वगैरे लागले, कारण ते मी जे आपण काम करतो त्यामध्ये आपण हरवून जातो असं म्हणतात ना, तर तसं माझं ते पंढरीची वारी वगैरे असं ते शब्द जसं मी वाचत होते तसं माझ्या डोक्यात तशी गाणी गुणगुणत गाणी येत होती. तर मी ती गाणी गुणगुणत गुणगुणत माझं आपलं एकटीचं सुरू होतं रात्री. आणि मला एक मजा गमतीचा भाग म्हणून सांगते की मला सिरियसली त्यावेळेला असं पण डोक्यात येत होतं की आता मी माझ्या मुलीसाठी एवढं रात्री वगैरे जागून एवढं सगळं करत बसली आहे, असा जर मी अभ्यास माझ्या वेळेला एवढ्या रात्री रात्री जागून जर मी असं केलं असतं तर खरंच आज काय असतं ना. हा गमतीचा भाग होता. तर मी इथं हे करते आणि मध्ये मध्ये माझी पाठसुद्धा दुखत होती, तर मी थांबतीये, थोडं थोडं करते, असं माझं सुरू होतं.
आणि फायनली इथं माझं रंग भरून झालेला आहे. तर मी तुम्हाला इथे जी पेन्सिल दाखवते तर ती अवनीची पेन्सिल आहे. आणि आपण आपल्या वेळेला जसं की एखादं चित्र पूर्ण केलं की आपण त्याला काळ्या स्केच पेनने बॉर्डर करत होतो, पण आताची ह्या मुलांचं काय काय सगळं वेगळंच असते. त्यांना आपल्याला फक्त साधे खडू माहीत होते रंगवायला किंवा एक निळ्या कलरची पेटी, रंगाची पेटी माहीत होती. ह्यांना ऑइल पेस्टल्स, कलर्स वगैरे काय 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 यांचं बरंच असतं. तर ही होती अवनीची पेन्सिल, ज्या पेन्सिलने त्या चित्राला वगैरे बॉर्डर करायची असते म्हणे. आणि ही डार्क पेन्सिल असते, तर त्या डार्क पेन्सिलने तिनं मला सांगितलं होतं की ह्या पेन्सिलनेच त्याला बॉर्डर करायची. मग मी त्या पेन्सिलने बॉर्डर करत होते. ती ॲक्च्युली पेन्सिल झाली होती छोटी आणि त्यात तिला खूप दाबून मला बॉर्डर करावी लागत होती. आणि इतकी बॉर्डर करून झाल्यानंतर तुम्हाला माझं बोट दिसतंय इथं, ॲक्च्युली मी बोट दाखवते आहे माझं, ते अक्षरशः चेपलं होतं आणि ते काळं निळं झालेलं होतं. मला माझंच हसू यायला लागलं होतं, बोट आखडलासुद्धा होता माझा. इतका वेळ त्याला मला दाबून पूर्ण सगळ्या त्याला बॉर्डर करायला लागली. आणि पण ह्याच्यानंतरचा जो लुक होता तो ह्याचा खूप भारी होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो मी अवनीसाठी बोर्ड बनवून दिला आहे ह्याचा एक मजेशीर किस्सा घडला ज्या दिवशी avani दिंडीसाठी गेली, तर तो मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन की काय झालं. तर हे जे मी काय बनवलं आहे तर हे तुम्हाला कसं वाटलं आणि आमची ही गंमत जम्मत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. video आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो काही मी लोगो बनवला आहे तर हा सुद्धा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you so much.